प्रतापगडच्या विकासकामी शासन सर्वतोपरी सहकार्य, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणा आणि ऊर्जा घेऊन महाराष्ट्र शासन कार्य करत आहे. प्रतापगड हा महाराजांच्या शौर्याचे प्रतीक आहे. किल्ले प्रतापगडच्या संवर्धनासाठी शंभर कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला असून त्यापैकी तेरा कोटी रुपये उपलब्ध करून देण्यात आले आहेत. प्रतापगडाच्या संवर्धनासाठी शासन कमी पडणार नाही, अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. दुर्ग रायेश्वर ते प्रतापगड दुर्ग मोहीम सांगता समारंभ पार तालुका महाबळेश्वर इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार मकरंद पाटील, आमदार महेश लांडगे, आमदार नितेश राणे, संभाजी भिडे गुरुजी, उद्योजक भावेश भाटिया, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी महादेव घुले, अप्पर पोलीस अधीक्षक आंचल दलाल, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, रायेश्वर इथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतल्याने या मंदिराला वेगळे महत्त्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीत आपण जन्म घेतला हे आपलं भाग्य आहे. त्यांचा दैदिप्यमान वारसा तरुण पिढीला कळावा या दृष्टीने अशा गडकोट मोहिमा महत्त्वाच्या आहेत, असे सांगून त्यांनी या मोहिमेला शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी गडकोट किल्ले, जुनी मंदिरे जतन आणि संवर्धन याला केंद्र आणि राज्य शासनाने प्राधान्य असल्याचंही सांगितलंय. यावेळी त्यांनी रायगडावर सुवर्ण सिंहासन बनवण्याचा संभाजी भिडे गुरुजींचा संकल्प आपण सगळे मिळून साकार करूया, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. यावेळी संभाजी भिडे यांनी रायगडावर सुवर्ण सिंहासन बनवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी प्रदीप बाफना यांनी मनोगत व्यक्त केले. रावसाहेब देसाई यांनी प्रास्ताविक केले. संजय जठार यांनी आभार मानले. मोहिमेमध्ये सहभागी करून पदाधिकारी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra news, Pratapgad, सातारा.